नमस्कार. आजचा दिवस सगळ्यांना आनंदाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज स्वामी प्रकट दिन, सगळ्यांना स्वामी प्रकट दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. चला तर बघा, आता आहे ना मला ना आज उडदाचे पापड बनवायचे. तर मी बघा इथे ना पाच किलो उडदाची डाळ घेतलेली आहे, पाव किलो ना मुरमुरे घेतलेले आणि अर्धा किलो मुंगाची डाळ घेतलेली, अर्धा किलो चवळीची डाळ घेतलेली. तर हे दोघी डाळी मिक्स करून हे असे ना माझे एकूण सहा किलोचे पापड बनवायचे. मला घरगुतीच पापड करायची, घरीच लिज्जत पापडसारखे बनता, कारण माझ्या मुलींना घरचेच आवडता खायचे होते. तर गिरणीतून नाही म्हटल्या आणि गिरणीतले पापड कसे ते चिटकता दातामध्ये, तर त्यांना ना असं घरचेच पापड आवडता आणि छान पण लागता घरचे. तर बघा मी येते ना आता असं बारीक पावडर असते ना ती डाळीमध्ये, तर मी ना साडीने गाळून घेतलेली मस्त. आणि बघा कसं पूर्ण असं पीठ जे होतं ना, पावडर जी डाळीला लावलेली ती पूर्णपणे निघून गेलेली बघू शकता तुम्ही इथं. हे बघा अशी घाण कचरा पापड आपले छान ढवळे यायला पाहिजे म्हणून स्वच्छ करून घ्यायचं. आणि आता आहे ना गिरणीतून मस्त डाळ दळून आणलेली मी बारीक. आणि आता आहे ना पहिले तीन प किलोचे पापड करणार आहे आधी मी सुरुवातीला. तर त्यासाठी आहे ना तीन पॅकेट रामबंधू पापड मसाल्याचे घेतलेले, ते दोन तास मी ना पाण्यात भिजत घातले होते आधी. आणि त्याच्यानंतर आहे ना ते पाणी उकळून घेतलेले आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर मग पीठ भिजायला सुरुवात करणार आहे मी. ते बघा आता मी ना पीठ थोडंसं पाणी थोडं थोडं पाणी टाकून आपण जे मसाले गरम केलेले होते तेच ना थोडं थोडं हे करून एकजीव सगळं पीठ करून घ्यायचं आहे हाताने छान अशी मेहनत करून. आणि हे ना घट्टसीर घट्टसर असा उंडा पिठाचा बनवून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी टाकून छान असा पिठाचा उंडा तयार करून घेते. तर मला हे ना साधारण इथे बघा दोन लिटर पाणी लागलं तीन किलो पिठासाठी. आणि छान बघा तुम्ही बघू शकता असा उंडा आहे ना पिठाचा अगदी घट्ट झालेला आहे. आणि मी आहे ना आता या पिठाला आहे ना रात्रभर कॅरी बॅगमध्ये बंद झाकणाच्या डब्यामध्ये ठेवणार आहे, कारण आपलं पीठ आहे ना खूपच मऊसूत होऊन जातं आणि दुसऱ्या दिवशी आहे ना आपल्याला म्हणजे इतकी जास्त मेहनत करायची गरज येत नाही, कारण पीठ कुटून पण किती हात दुखता ना, तर त्याच्यामुळे बघा आपल्याला सोपं पडतं, मेहनत तर करावीच लागते, मेहनत केल्याशिवाय म्हणजे पापड पण छान होत नाही. तर बघा मी आता आहे ना कॅरी बॅगमध्ये मस्त डब्यात घालून पीठ ठेवून दिलेले आणि दुसऱ्या दिवशी आहे ना मी आता सकाळी आता आठ वाजलेले आणि बघा डबा उघडून बघू चला. तर बघा तर आपलं पीठ आहे ना बघा अगदी मुलायम मऊसूत झालेले आहे. आणि बघा पापड लाटण्यासाठी मी आता थोडंसं थोडं थोडं पीठ करून घेणार आहे आणि छान कुटून घेणार आहे मस्त ते पीठ आणि छान हाताने पण मेहनत करून घेणार आहे मस्त. तर बघा थोडंसं पीठ मी आता काढून घेते इथे आणि थोडं थोडं करूनच पीठ कुटून घेणार आहे छान. तर अशा पद्धतीने पीठ घेतलेले आहे मी आणि छान कुटून पण घेतलेले आहे पीठ. आणि त्याच्यानंतर आहे ना हाताने मेहनत करून घेतलेली आणि आपल्याला हव्या त्या आकारात आपला जस आपल्याला जसा लहान मोठा पापड लागतो ना त्या पद्धतीने आपण लाट्या करून घ्यायच्या आहे दोऱ्याच्या साह्याने. तर मी इथे दोऱ्याच्या साह्याने छान अशा म एकसारख्या लाट्या करून घेतलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. तर पापड लाटायला पण आपल्याला सोपे पण जातात आणि आपले पापड आहे ना एकसारखे होतात, लहान मोठा पापड असा दिसत नाही. आणि बघा त्याच्यातला मसाला पण आहे ना असा छान मस्त दिसतोय, पापड पण छान ट्रान्सपरंट दिसतो आणि अगदी लिज्जत पापडसारखे होता. ही रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही, अशा स्ट्रिकने स्टेप बाय स्टेप फॉलो करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे येणारे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ दिसतील. तर बघा मी ना पापड आता ना पीठ लावूनच लाटून घेते. तेलाचा मी अजिबात वापर केलेला नाही, कारण तेलाचा वापर आहे ना केला तर पापड आहे ना असं खवटं होऊन जाता, नंतरून असं खवट लागतात, तेलकट तेलकट खराब होता पापड. तर बघा असे पापड लाटून घेते आणि घरातच छान मस्त हवेत फॅनच्या थोडा कमी हवेवर असं सुकून घेते आणि त्याच्यानंतर छान अशा गड्ड्या करून घेते, म्हणजे पापड आपले असे कडक व्हायला नको, वळायला नको, सरळच्या सरळ राहतील. तर बघा इथे माझे पापड करून झालेले आहे ना. आता आपण बघा तळून बघूया. तर बघा पापड किती सुंदर दिसत आहे आणि तळून पण अगदी लिज्जत पापडसारखेच दिसत आहे, मार्केटसारखे. तर बघा घरगुती आपले छान मस्त असे आयते पापड आणण्यापेक्षा बनवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.